Hello everyone, Chalk and Duster update या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, हिंदी सक्तीच्या निर्णयातील अनिवार्य शब्दाला स्थगिती. 1.5 तास प्रश्नांच्या सरबतीनंतर शिक्षण मंत्र्यांची घोषणा. पाहूया शिक्षक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षी झाला होता निर्णय. 9 सप्टेंबर 2024 रोजी सुकाणू समितीच्या बैठकीत तृतीय भाषा हिंदीच्या समावेशाचा निर्णय झाला. मराठी व हिंदीची लिपी देवनागरी असल्याने हा विषय शिकवणे सोपे जाईल असा निर्णय घेण्यात आला. लहान वयात जास्त भाषा शिकण्यासाठी मुलांची क्षमता असते असे बालतज्ज्ञांचे मत आहे, म्हणून तिसरी भाषा हिंदीचा निर्णय घेण्यात आला होता. पहा पुढे. पहिलीपासून हिंदी विषय अनिवार्य करण्याबाबतच्या शासन निर्णयातील अनिवार्य शब्दाला स्थगिती देण्याची घोषणा शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी मंगळवारी केली. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.
Hindi भाषा अनिवार्य या शब्दाला आम्ही स्थगिती देतोय असं दादा भुसे म्हणाले. सुधारित शासन निर्णय जारी करणार असल्याचंही भुसेंनी म्हटलंय. तर मराठी, इंग्रजीसह ज्यांना हिंदी शिकायची असेल त्यांनी हिंदी शिकवली त्यांना जाईल, त्यांना हिंदी शिकवली जाईल आणि पण हिंदी शिकवण्यावर कोणतंही बंधन नसेल असंही भुसेंनी स्पष्ट केलेलं आहे.
आताच्या घडीला आम्ही हा हिंदी जे ऐच्छिक असतील त्यांच्यासाठी हा ऐच्छिक ठेवू. इतर भाषेंच्या संदर्भामध्ये त्या वर्गातनं किती विद्यार्थ्यांची मागणी येते, मग त्याचा सखोल अभ्यास करून त्या संदर्भातला निर्णय केला जाईल. आपण हिंदी एवढ्या करता घेतला होता की बाबा मराठीशी मिळतं जुळतं आहे, देवनागरी लिपी आहे, या संदर्भातला पुढचा शासन निर्णय यथावकाश निर्गमित केला जाईल.